नमस्कार, मी रेवती वालझडे, Saprem Marathi मध्ये आपले स्वागत. तारक मेहता का उलटा चष्मा मधील बबिताजी आणि जेठालालचा लाडका टप्पू यांच्या साखरपुड्याची चर्चा सध्या जोरदार रंगली आहे. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील बबिताजी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मुनमुन दत्ता आणि टिपेंद्र जेठालाल गडा उर्फ टप्पूची भूमिका साकारलेला अभिनेता राज अनादकट यांचा साखरपुडा झाल्याच्या पोस्ट सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. या दोघांनी गुपचाप मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत साखरपुडा केल्याचं सांगितलं जात आहे. मुनमुन दत्ता आणि राज अनादकट या दोघांनी गुपचूप साखरपुडा उरकल्याची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. मुनमुन दत्ताचं वय 36 आणि राज अनादकटचं वय 27 वर्ष आहे. सोशल मीडियावर या दोघांचा साखरपुडा केल्याचं सांगितलं जात आहे. काही सोशल मीडिया पोस्टनुसार राज अनादकट आणि मुनमुन दत्ता यांनी गुजरातच्या वडोदरामध्ये साखरपुडा केल्याची चर्चा आहे. या दोघांमध्ये फोटो आणि कॅप्शनसह सोशल मीडियावर पोस्टचं जणू महापूरच आलाय. अनेक लोक पोस्ट शेअर करत आहेत, तर या पोस्टवर कमेंटचा पाऊस पडलाय. तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका घराघरात लोकप्रिय आहे. या मालिकेतील भूमिका साकारणारा प्रत्येक कलाकार घराघरात प्रसिद्ध आहे. राज अनादकट उर्फ टप्पू यांनी तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेला रामराम केलाय, मात्र त्याला या मालिकेमुळे खूप प्रसिद्धी मिळाली आहे. राज अनादकट याने मुनमुन दत्ता सोबत रिलेशनमुळे मालिका सोडल्याचीही सोशल मीडियावर चर्चा आहे. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील बबिता उर्फ मुनमुन दत्ताचे नाव टप्पू ही भूमिका साकारणारा राज यांच्यासोबत जोडलं जात आहे. त्या दोघांच्या नावाबद्दल सोशल मीडियावर जोरदार चर्चा होतीये. हे दोघं एकमेकांना डेट करत आहे असं देखील म्हटलं जात आहे, पण ही केवळ अफवा असल्याचं मुनमुन दत्ता यांनी या आधी देखील सोशल मीडिया पोस्टमध्ये स्पष्ट केलंय. मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.